आज आपण एकदम हेल्दी, टेस्टी आणि डिलिशियस असे प्रोटीननी भरपूर असे पराठे बनवणार आहोत. तुम्ही ह्याला लंच, डिनर, ब्रेकफास्ट कशामध्येही खाऊ शकता. हे पचायलाही सोपे असतात आणि खूप खूप अप्रतिम लागतात. त्यासाठी मी इथे मेथी स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून त्याला अशा प्रकारे कट करून घेते. आपण मेथी आधी धुवायची मगच कट करायची, जेणेकरून आपल्याला हवे त्या शेपमध्ये आपल्याला मेथी कट करता येतं. मग नंतर लसूण घ्यायचा, त्याच्यावरची साल काढून टाकायची. मग नंतर अद्रक पण घ्यायचा 1 इंच. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 2-3 हिरवी मिरची घ्यायची. हे सर्व आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेऊया. तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये देखील वाटू शकता, पण खलबत्त्याची चव आहे ना ती खूप वेगळी असते, त्यामुळे खलबत्त्यात नक्की वाटून पहा. आणि मग नंतर मी इथे गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचे, त्याचबरोबर 1 चमचा हळद आणि ओवा जिरे हातानेच अशा प्रकारे क्रश करून घालायचं. मग नंतर त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, मीठ आणि आपला तयार हिरवी मिरचीचा ठेचा त्यामध्ये घालून घ्यायचा. त्याचबरोबर स्वच्छ आपली चिरलेली मेथी आणि वरतून कोथिंबीर, तसेच 2 चमचे दही घालायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ह्याला जास्त पाणी नाही लागत, कारण मेथी स्वतःचेच पाणी सोडतं. त्याचबरोबर थोडंसं तेल लावून ह्याला 2-3 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. मग नंतर त्याचे अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचं आणि लगेचच लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित लाटून घ्यायचा. मी ह्याला ट्रँगल शेपमध्ये लाटून घेते, तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही ह्याला लाटू शकता. अशा प्रकारे मस्त असं तेल किंवा तूप लावून ह्याला ट्रँगल शेपमध्ये लाटून घ्यायचा. मुलं खूप आवडीनं खातात ना, म्हणून मी इथे ट्रँगल शेपमध्ये बनवती आहे. वेगवेगळ्या शेपचे आपण पराठे मुलांना बनवून दिलो तर मुले खूप आवडीने खातात. मग मी इथे लोह्याचा तवा घेतलेला आहे, त्यावरती तेल किंवा तूप लावायचं आणि मग आपला हा पराठा मस्त असा खरपूस खमंग शेकून घ्यायचा. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून तुम्ही ह्याला शेकून घ्यायचा. मी इथे थोडं थोडं तूप लावते, तुम्हाला हवं असेल तर जास्त पण लावू शकता. कडेनी ह्याला छान असं शेकून घ्यायचं आहे, कारण मध्ये मध्ये छान शेकलं जातं पण कडेनी कच्चं राहते, म्हणून दोन्ही बाजूनी छान असा शेकून घ्यायचा.
चला तर मग तयार आहेत आपले मेथीचे छान असे पराठे. तुम्ही हे पराठे नक्की बनवा हिवाळ्यात. हे आता सध्या मार्केटमध्ये खूप छान अशी मेथीची भाजी येत आहे, तेव्हा तुम्ही हे नक्की बनवून बघा, खूप छान लागतं. आणि मी इथे बटाट्याची रस्सा भाजी बनवली. ह्याच्यासोबत तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. हे कशासोबतही एकदम छान लागतात. हे कॉम्बिनेशन मला खूप आवडले. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.